बहुजन क्रांती सेनेची दमदार मागणी, लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करावे. दादर रेल्वे स्टेशनचं नाव चैत्यभूमी रेल्वे स्टेशन करावे. बहुजन क्रांती सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार देण्याची आणि दादर रेल्वे स्टेशनचं नाव चैत्यभूमी रेल्वे स्टेशन करण्यात यावं अशी जोरदार मागणी केली आहे. या मागणीसाठी बहुजन क्रांती सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष अनंत पट्टेकर साहेब आणि बहुजन क्रांती सेनेचे युवा प्रदेशाध्यक्ष विनोदभाऊ भोसले यांच्या नेतृत्वाखाली मुंबईच्या आझाद मैदानावर धरणे आंदोलन सुरू करण्यात येत आहे. या आंदोलनात समस्त महाराष्ट्रातील मातंग समाज, बौद्ध समाज आणि बहुजन समाजातील बंधू भगिनींना मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात येत आहे. आंदोलनकर्त्यांचा नारा आहे, आज नाही तर कधीच नाही, चला आम्ही जातोय तुम्ही या. हा लढा फक्त मातंग समाजाचा किंवा बौद्ध समाजाचा नाही, तर संपूर्ण बहुजन समाजाच्या न्याय आणि हक्कासाठी आहे.
सगळ्यांना जय भीम, जय लहुजी, जय शिवराय, जय आदिवासी. महाराष्ट्रातील तमाम आंबेडकरी जनतेला आणि संपूर्ण बहुजन समाजाला एक मी आव्हान करत आहे, येत्या पंचवीस तारखेला मुंबई आझाद मैदान या ठिकाणी आपण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न देण्यात यावा या संदर्भामध्ये मुंबई आझाद मैदान या ठिकाणी आंदोलनाला सुरुवात मुंबई आझाद मैदान या ठिकाणी करत आहोत. तसंच पूर्वीपासून आम्ही बघतोय की सहा डिसेंबर म्हटलं की काही कोटीच्या संख्येने, काही लाखोच्या संख्येने भीमसागर दादर या ठिकाणी येत असतो. मग प्रत्येका प्रत्येकाला वाटतं की प्रत्येक ठिकाणी काहीतरी वेगळं असावं. आम्हाला एक आमची पूर्वीपासून पूर्वीपासून आमची जी सातत्याने एक मागणी आहे, दादर रेल्वे स्टेशनचं नाव बदलून चैत्यभूमी हे नाव देण्यात यावं, ही मागणी आम्ही राज्य शासनापुढं, सरकारपुढं ठेवत आहोत. सरकारने आमच्या या दोन मागण्या, म्हणजे आपण जर विचार केला, पहिली मागणी आम्ही ही ठेवली, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न देण्यात यावा. कारण की समाजाचा समाजासाठी जो माणूस झिजला, ज्या माणसाने स्वतःला वाहून घेतलं आणि समाजासाठी त्यांनी कार्य केलं, देशासाठी त्यांनी कार्य केलं, मग त्यांना भारतरत्न का देऊ नये? त्यांनी पैशासाठी तर नाही केलं. आजकालच्या युगामध्ये जो स्वतःसाठी, पैशासाठी, परिवाराला परिवारासाठी खेळतो, बोलतो, त्याला तुम्ही भारतरत्न देतात आणि जो माणूस समाजासाठी वाहून घेतलं त्या माणसाला तुम्ही भारतरत्न देत नाही. तर सरकारला आमची एक हात जोडून विनंती आहे, आमचा संपूर्ण बहुजन समाज, त्याच्यामध्ये आमचा मातंग समाज असेल, दलित समाज असेल, जर आमच्या मागण्या सरकारने विचारात घेतल्या नाही तर हे आंदोलनाला सुरुवात पंचवीस तारखेपासून बहुजन क्रांती सेना संस्थापक अध्यक्ष आनंदजी पटेकर यांच्या आदेशाने यांच्या आदेशाने महाराष्ट्रामध्ये सुरुवात झालेली आहे. तसेच दादर या स्टेशनचं नाव चैत्यभूमी हे करण्यात यावं ही मागणी देखील आम्ही रास्त पकडलेली आहे. या दोन मागण्या या दोन मागण्या घेऊन आम्ही संपूर्ण आंबेडकरी समाज, मातंग समाज हा रस्त्यावर उतरणार आहोत आणि रस्त्यावर उतरून आम्ही आमचा हक्क, आमची लढाई लढाईसाठी आम्ही आमचा संपूर्ण वेळ या लढाईमध्ये देणार आहोत. तरीही माझ्या संपूर्ण आंबेडकरी आणि मातंग समाज असेल, आमचा बहुजन समाज असेल, यांना हात जोडून विनंती आहे, पंचवीस तारखेच्या मोर्चामध्ये आपण सगळ्यांनी एकत्र यायचं आहे आणि एकत्र येऊन हा लढा आपल्याला लढवायचा आहे. तर म्हणून म्हणून म्हणतो मित्रांनो, अभि नाही तो कभी नाही. चला तर मग आपण पंचवीस तारखेला जातोय मुंबई आझाद मैदान या ठिकाणी समाजाची अस्मिता जपण्यासाठी. जय भीम, जय लहुजी, जय शिवराय, जय संविधान, जय आदिवासी.